आज आपण बिना मैद्याचे एकदम बाजार स्टाईल चविष्ट आणि क्रिस्पी समोसे कसे बनवायचे हे बघणार आहोत. 2 चमचे तेल घ्यायचं आहे. ही एक सोपी पद्धत आहे, जे समोस्याचा वरचा जो पिठाचा भाग असतो तो क्रिस्पी करण्याची सोपी पद्धत. ही पद्धत जर तुम्ही वापरलीत ना तर तुम्हाला कमी तेल लागेल आणि अतिशय क्रिस्पी असं तुमचं वरचं ते समोस्याचे कवर तयार होईल. इथे आपण 2 चमचे पाणी घेतलेलं आहे आणि आता हे तेल आणि पाणी आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं आहे म्हणजेच पाणी आणि तेल एकसारखं आपल्याला मिक्स होताना दिसत आहे. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, तुमच्याकडे जर फेटायची ती मशीन असेल त्याने तुम्ही फेटलं तर अगदी छान असं तयार होतं. अशा प्रकारे आपण हे चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, इथे सफेद सफेद असं पाणी तयार झालेलं आहे, म्हणजे तेल आणि पाणी एकदम छान असं मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही दालचिनी, लवंग, मिरे, तुमच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि हा खडा मसाला आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्याच्यानंतर 1 चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. ही मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे. तुमच्याकडे जर भाजकी अवेलेबल असेल तुम्ही ती वापरली तरीही चालेल. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही, मीडियमच असं ग्राइंड करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे हे मी जाडसरच बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करून घेऊ शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा लागणारी आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतोय. इथे 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. अस्सल आज आपण बाजार स्टाईल चविष्ट बटाट्याची भाजी बनवणार आहोत समोस्यासाठी. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. हे जिरे छान असे तेलामध्ये तडतडून द्यायचे आणि थोडेसे जरा ते लालसर करून घ्यायचे. तुम्ही समोस्याच्या भाजीमध्ये जर लक्ष दिलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की जिरे थोडेसे काळपट कलरचे असतात. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे आणि ही मोहरीसुद्धा छान अशी तडतडून द्यायची आहे, म्हणजेच ती मोहरी फुटली पाहिजे जेणेकरून त्याची चव छान लागते. इथे आपल्याला 4 ते 5 हिरवा कढीपत्ता घालायचा आहे. तो असा चुरून घालायचा आहे, तुम्ही अख्खंसुद्धा घालू शकता. जर कढीपत्त्याची पानं मोठी असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घालू शकता. त्याच्यानंतर आपण जो खडा मसाला बारीक करून घेतला होता, खडा मसाला आणि बडीशेप, ते आता आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. हा जो खडा मसाला आपण बारीक करून घालतो ना त्याचा वास खूप छान येतो, अस्सल हॉटेल स्टाईल. त्याच्यानंतर 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवा इथे, नाहीतर 1 ते 2 घेतल्या तरीही चालतील. आता तुम्हाला दिसत असेल बघ, कलर खूप छान आलेला आहे आणि एकदम खडा मसाला आणि जिरे मोहरी छान अशी मिक्स झालेली आहे. अर्धा चमचा इथे आपल्याला हळद घ्यायची आहे आणि ही हळद तेलामध्येच घालायची जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान असा कलर येतो. अर्धा चमचा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत.
तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे, हे मसाले जेव्हा भाजत असतो आपण तेव्हा गॅस आपला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. एकदम हाय फ्लेमवरती ठेवू नका, नाहीतर ते मसाले लगेच करपले जातील आणि त्याची चव छान लागणार नाही. इथे आपल्याला 3 उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करायचे म्हणजेच ओबडधोबड असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम त्याचं पातळ पिठागत बारीक करायचं नाही. अशाच प्रकारे त्यामध्ये थोडे थोडे अख्खे बटाटेसुद्धा थोडे दिसले पाहिजेत, अशा प्रकारे ते मॅश करायचे आहेत. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा यामध्ये चिरून घातला तरीही चालेल आणि जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. पुदिना ऑप्शनल आहे, पण कोथिंबीर भरभरून घाला जेणेकरून त्याची चव छान लागते. आणि इथे जर तुम्हाला धने वापरायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता जर तुम्हाला आवडत असतील, कारण धने खाताना बटाट्याची भाजी दाताखाली येतात, काही काहींना ते आवडत नाहीत. सो आज आपण ते अवॉइड केलेली आहे. आता अशा प्रकारे ही भाजी छान अशी आपली परतून झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. छान असा कलर आलेला आहे, टेक्स्चर आलेला आहे. यामध्ये तुम्ही रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता जेणेकरून भाजी एकदम छान दिसते. अशा प्रकारे ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. आता ही आपण थोडा वेळ थंड करून घेणार आहोत भाजी. गॅस बंद करायचा आहे. आता याच्यानंतर आपण जे मगाशी मोहन तयार केलं होतं त्यामध्ये आता आज आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि गव्हाच्या पिठापासून आपण बाजार स्टाईल क्रिस्पी आणि चविष्ट samosa बनवणार आहोत. मैदा आपल्या शरीरासाठी इतका हेल्थफुल नसतो. सो आणि कधी कधी आपल्या घरात मैदासुद्धा अवेलेबल नसतो आणि मुलांची फरमाईश असते की samosa पाहिजे. सो त्याच्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठाचा बनवतो आहे. थोडा ओवा घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता हे हाताने मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता, पण हाताने मिक्स केलेलं अगदी चांगलं असतं आणि छान असं मिक्स होतं हाताने. सो आता आपण इथे हाताने मिक्स करणार आहोत आणि इथे लक्षात ठेवा, इथे सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही. आपण जे तेल यामध्ये घातलं होतं त्याच तेलामध्ये आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या गाठी आहेत त्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान असं आपलं पीठ एकदम तेलकट असं तयार होईल. तुम्हाला दिसत असेल बघा. ती जी आपण पद्धत वापरली त्या पद्धतीनुसार जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला इथे जास्त तेल घालायला लागत नाही मोहनसाठी आणि कमी तेलात क्रिस्पी samosa तयार होतो. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं आपलं पीठ बाइंडिंग होतं आहे. याचाच अर्थ आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे.
आता अशा प्रकारे आपलं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण हे थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम घालायचं नाही, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या पिठावर डिपेंड करेल. तर तुम्ही जास्त पीठ घेतलं असेल तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागेल आणि कमी घेतलं असेल तर कमी लागेल. सो हे पीठ पिठावर डिपेंड करतं तुमचं पाण्याचं प्रमाण. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. जर पीठ हाताला चिकटत असेल तुमच्या तर थोडं तेल लावून घ्या आणि परत एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत, 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवायचं. आता त्याच्यानंतर आपण त्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये तो थोडासा विसळून घ्यायचा आणि अशा प्रकारे आता आपण हा एका चपाती ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. हे जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही, मीडियम असं आपण लाटून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा. ही जर पोळी तुमची पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावून घेऊ शकता आणि जर तुम्हाला तेलावरती लाटायता येत असेल तर तुम्ही अशी तेलावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. आता ही पोळी आपली लाटून झालेली आहे. इथे मी हा पिझ्झा कटर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर अवेलेबल नसेल आणि जर तुमच्याकडे शंकरपाळी बनवण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो घेतला तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेणार आहोत. पिझ्झा कटरनं कापणं सोपं जातं, पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने असं कापलं तरीही चालेल. फक्त चाकूला पीठ किंवा तेल लावून घ्या, जेणेकरून ते पीठ त्याला चिकटणार नाही. आता जी आपण भाजी तयार करून घेतली होती, इथे तुम्ही एक चमच्याचं प्रमाण तयार करा, तेवढीच भाजी त्या पिठामध्ये या लातिंबेमध्ये बसली पाहिजे. अशा प्रकारे एक चमच्याभर भाजी प्रत्येक जे आपण कट करून घेतलेला आहेत भाग त्याच्या वरच्या बाजूला आपण ठेवून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे ती मध्यभागी ठेवायची आहे. आणि जर तुमची पोळी मोठी असेल तर तुम्ही भाजीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला भाजी कमी आवडत असेल तुम्ही प्रमाण कमी केलं तरीही चालेल. आता इथे लक्षपूर्वक बघा की samosa आपण कसा करणार आहोत. आता याच्या कडेला सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. तेल बिलकुल लावायचं नाही, तेल लावलं तर ते चिकटत नाही. सो आज आपण पाणी लावून घेणार आहोत. आणि आता अशा प्रकारे त्याचे जे खालचे दोन्ही टोक आहेत ते एकमेकांना असे चिटकवून घ्यायचे आहेत. इथे नीट लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्ही लगेच झटपट 5 ते 10 मिनिटात खूप सारे समोसे तयार करू शकता. आता जो वरचा भाग आहे तो खालच्या भागावरती अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे आणि थोडासा तो दाबून घ्यायचा आहे. आणि जो कडेचे दोन भाग शिल्लक राहतात ते सुद्धा अशा प्रकारे आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असा आपला समोसाचा आकार तयार झालेला आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि आकारसुद्धा समोसासारखा तयार होतो. अशा प्रकारे तुम्ही खूप सारे समोसे बनवू शकता.
आता तुम्हाला दिसत असेल बघा, मैद्याची काहीच गरज लागत नाही, कारण एकदम क्रिस्पी आणि चविष्ट गव्हाच्या पिठाचे आज आपण समोसे बनवणार आहोत. आता मी एवढे समोसे बनवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला एका प्लेटमध्ये ते ठेवायचे असतील तर थोडंसं प्लेटवरती असं पीठ टाकून घ्या, जेणेकरून ते समोसे प्लेटला चिकटणार नाहीत. सो अशा प्रकारे ते आपण पीठ लावून घेतलेलं आहे प्लेटला, किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिकचा पेपर असेल तो तुम्ही प्लेटवरती ठेवला तरीही चालेल. आता इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवा की तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक एक करून हे समोसे घालून घ्यायचे आहेत आणि गॅस मिडियम आचेवरती ठेवायचा आहे, कारण समोसे आपल्याला मिडियम आचेवरतीच तळावे लागतात, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतात. जर तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवले ना तर तो वरची जी लेअर असते पिठाची ती तळली जाते, परंतु आतलं जे पीठ असतं ते कच्चं राहतं आणि आपले समोसे क्रिस्पी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला समोसे मिडियम आचेवरतीच तळावे लागतात. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, थोडेसे असे तळलेले आहेत. आता ते आपण पलटी करून घ्यायचे, जेणेकरून ते दुसऱ्या बाजूनेही छान असे क्रिस्पी होतील. तुमच्याकडे जर असा मोठा झारा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, जेणेकरून तुमचे समोसे पटपट तळल्यानंतर ते तुम्ही काढू शकता. 10 ते 12-12 समोसे यामध्ये बसतात अशा झाऱ्यामध्ये मोठ्या. जर नसतील तुमच्याकडे असा झारा तर तुम्ही चमच्याच्या मदतीने काढलं तरीही चालेल. आता तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असे आपले क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे जी कोणती चटणी अवेलेबल असेल खोबऱ्याची वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता. अस्सल क्रिस्पी समोसे आपले तयार झालेले आहेत. आता हे छान असं आपल्याला याचं तेल निथळवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर तुम्ही हे समोसे टिश्यू पेपरवरती काढून घ्या, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये मुरून जाईल. आता तुम्हाला दिसत असेल बघ, अशा प्रकारे आपले छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत. ती जी आपण ट्रिक वापरली होती मोहन बनवण्याची, त्यामुळे समोस्यामध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही आणि क्रिस्पी चविष्ट समोसे तयार होतात. कमी तेलामध्ये हेल्दी समोसे आपण बनवू शकतो. हे समोसे तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, नाश्त्याला किंवा डिनरला खाल्ले तरीही चालतील. खूप छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत. आता तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं चॉकलेटी वरचं पोर्शन तयार झालेलं आहे आणि आतून भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. कच्च्या साबुदाण्याची चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आज आपण बघणार आहोत. साहित्य कमी लागतं, घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा 1 कप कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. इथे कोणताही आपण भिजवलेला साबुदाणा वापरणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत.
जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर एक छोटा कप आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे मी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे नाहीत घेतले. सो अशा प्रकारे या सगळ्या कच्च्या वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी, 3 ते 4 मिनिटे पुरेसे होतात हे भाजण्यासाठी. आपल्याला हे मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मिरचीसुद्धा छान अशी आपली भाजलेली आहे. जेव्हा या मिरचीला असे डाग पडतात तेव्हा समजून जायचं की मिरची आपली भाजलेली आहे. सो हे आपण 3 ते 4 मिनिटासाठी मीडियम ते हाय फ्लेमवर तुम्ही भाजू शकता, फक्त जास्त करपून देऊ नका. जेव्हा आपले शेंगदाणे थोडेसे ब्राऊन होतील तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता अशा प्रकारे मिरच्यांना डागसुद्धा पडलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. त्याच्यानंतर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायचं आहे. त्याच्यानंतर यामधल्या आपण ज्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा, जेणेकरून ते आवडीने खातील आणि त्यांना तिखटही लागणार नाही. इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि भाजून घेतला होता, थंड करून घेतला, त्याच्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही सगळं एकदम बारीक करू शकता आणि जर छोटं भांडं असेल तर तुम्हाला थोडं थोडं करून ते बारीक करावं लागेल. अशा प्रकारे आता ही मी पावडर याची बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही थोडंसं जाडसर बनवलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ती एक आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही रेसिपी करायला सोपी आहे, घरच्या साहित्यात होणारी आहे आणि नवरात्रीला उपवास असतात, खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो तेव्हा ही रेसिपी आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला ते परत एकदा मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि इथे बटाटा घ्यायचा आहे. बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठा जाडसर असा चिरून घेतला तरीही चालेल. मग अशी ज्या आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे तोडून घालायच्या आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे तुम्हाला बटाट्याच्या आणि मिरचीच्या चवीप्रमाणेच मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जर जिरे तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही इथे स्किप करू शकता, नाही घातले तरीही चालेल. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा कप तुम्ही पाणी घालू शकता आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं एकदम शकता किंवा थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीही चालेल. आता जो आपण मगाशी पीठ घेतलं होतं साबुदाणा आणि शेंगदाण्याचं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नाही घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचा आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. इथे आपण जे लाल तिखट वापरत आहोत यामध्ये गरम मसाला नाही आहे, फक्त रेड चिली पावडर आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून साबुदाणा आणि जी आपण शेंगदाण्याची पावडर केलेली आहे त्याची छान अशी. आता हे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत. याच्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे.
आता यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे, जास्त काही अवघड रेसिपी नाही ही. पाणी तुम्ही मोजून नाही घातलं तरीही चालेल. फक्त हे पीठ आपल्याला असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे, एक बॅटरप्रमाणे तयार करायचं आहे. सो त्याच्यासाठी लागेल तेवढं तुम्हाला पाणी यामध्ये तुम्ही घालवू शकता आणि पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, तुमच्या साबुदाण्यावरती डिपेंड आहे. जर तुम्ही बारीक घेतला असेल तर पाणी कमी लागेल, जर तुम्ही जाडसर साबुदाणा घेतला असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागेल. सो इथे पाण्याची क्वांटिटी लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त अशा प्रकारे बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे मी थोडंसं घट्टसरच असं हे तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. जर तुम्ही उपवासाला बनवत असाल आणि कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही ही सुद्धा स्किप करू शकता. आणि जर तुम्ही ही रेसिपी उपवासाला नसेल बनवत, असाच नाश्ता करण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता, कारण कोथिंबीरची चव खूप छान लागते. आता ही कोथिंबीर घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता आणि जर तुम्ही खूप घाईत असाल तर 5 मिनिटे ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे आता जे आपण पाणी घातलेलं होतं हे या सगळ्या साबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे. सो बॅटर हे एकदम कोरडं असं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जी मगाशी पेस्ट तयार करून घेतली होती बटाटा आणि मिरचीची, ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्ये कधीकधी तुमचा बटाटा जाडसर एकदम राहू शकतो किंवा बारीकसुद्धा होऊ शकतो, ते तुम्ही तुमच्या मिक्सरवरती डिपेंड आहे. सो तुम्ही जाडसरसुद्धा घेऊ शकता आणि एकदम बारीक अशी पेस्ट केली त्याची तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला 1 वाटी दही घ्यायचं आहे. तुमच्या घरात जे अवेलेबल आहे दही तुम्ही ते घेऊ शकता किंवा बाजारातून विकत आणलं तरीही चालेल. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे दही थोडंसं आपल्याला फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला हे दही करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बीटर असेल तुम्ही त्या बीटरने सुद्धा हे बीट केलं, फेटलं थोडंसं तरीही चालेल किंवा असं चमच्याच्या मदतीने फेटलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला 1 चमचा तेल घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी आपल्याला. आता हे आपले जिरे घालून झालेले आहेत, थोडेसे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. इथे तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा वापरू शकता. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ताजा कढीपत्ता तर तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि आता हे थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे, जेणेकरून ते आपण जे मसाले घातलेले आहे ते छान असे तेलामध्ये फ्राय होतील. जे आपण मगाशी दही फेटून ठेवलं होतं त्या दह्यामध्येच आपल्याला ही फोडणी घालायची आहे.
आणि छान अशी थोडीशी तडतडून द्यायची, जेणेकरून दह्यालाही याची खूप छान अशी टेस्ट येते. जरी ते तुम्हाला तेल आवडत नसेल, तुम्ही तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल, ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे, तुम्हाला तेल वापरायचं आहे की बटर. आता ही जी आपली फोडणी घालून झालेली आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून याची छान अशी टेस्ट लागते. आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत. इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, यामध्ये एक चमचा तेल घालू शकता किंवा तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुम्ही ते वापरलं तरीही चालेल. अशा प्रकारे ते स्प्रेड करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण जे मगाशी साबुदाणा, शेंगदाणा आणि बटाट्याचं जे बॅटर बनवलेलं होतं ते अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार पसरवू शकता. जर तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही असं जाडसर पसरवू शकता किंवा जर तुम्हाला एकदम पातळ असं हवं असेल तर तुम्ही ते चमच्याच्या मदतीने दाबून असं स्प्रेड करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि रेड चिली फ्लेक्स घालायचे आहे थोडेसे गार्निशिंगसाठी. त्याच्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं. हे तुम्ही झाकून ठेवूनसुद्धा शिजवू शकता. जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही हे झाकण याच्यावरती ठेवून ते शिजवू शकता. आता हे एका बाजूने क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही उलाटण्याच्या मदतीने ते दाबून दाबूनसुद्धा भाजू शकता, जेणेकरून खालची जी त्याची बाजू आहे ती छान अशी क्रिस्पी होईल. अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. आता आपण हे पलटी केलेलं आहे आणि हे दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडंसं तेल घालून क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही लेस ऑइलसुद्धा बनवू शकता. नॉनस्टिकच्या पॅनवरती तुम्ही थोडंसं तेल टाकून ते बनवू शकता. फक्त थोडंसं मीडियम आचेवरती ते भाजा, जेणेकरून क्रिस्पी होईल. एकदम हाय फ्लेमवरती भाजू नका, नाहीतर ते भाजलं जाणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाही, करपलं जाईल ते लगेच. सो अशा प्रकारे हे आपलं तुम्हाला दिसत असेल बघा, दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे. अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. आता जे आपण मगाशी फोडणीचं दही तयार केलं होतं या दह्याबरोबर आज आपण हे साबुदाण्याचा पराठा खाणार आहोत. जर तुम्हाला दुसरा कोणता सॉस किंवा टोमॅटो सॉस चटणीबरोबर खायचं असेल तुम्ही त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. फक्त हे दही एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. ही तुम्ही रेसिपी उपवासाला बनवू शकता किंवा अशीच नाश्त्यासाठी बनवली तरीही चालेल. आता ही आज आपण दह्यात बुडवून खाणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या.